जय सियाराम. मी सौ योगिता अतुल पालियेकर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून वसुंधरेचे संवर्धन करा अशी जनजागृती करत रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भपीठ म्हणजेच नागपूर येथून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अर्थातच या वसुंधरा पायदिंडीचा तब्बल सोळावा दिवस. आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग आपणही या पायदिंडीमध्ये सहभागी होऊयात आणि पाहूयात या वसुंधरा पायदिंडीचा पुढील प्रवास, जो सुरू होत आहे प्रतापराव पाटील विद्यालय, हरसद पाटी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथून. दुपारचा महाप्रसाद व अल्पविश्रांतीनंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना पुन्हा एकदा सुशोभित आणि दिमाखात दिसणाऱ्या रथामध्ये विराजमान करण्यात आले व त्यानंतर या वसुंधरा पायदिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी नेहमी आपल्या प्रवचनात उपदेश करताना म्हणतात की मानवाने अध्यात्म आणि विज्ञान या दोन्ही गोष्टीची सांगड घालून जगले पाहिजे आणि याचे उत्तम उदाहरण म्हणजे या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी झालेले यात्रिकी व भाविक भक्तगण. या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी झालेले काही जण उच्चशिक्षित डॉक्टर आहेत, तर कोणी ऑडिटर, कोणी उत्तम फोटोग्राफर आहेत, तर कोणी इंजिनियर आणि कोणी तर सी ए सुद्धा आहेत. असे अनेक प्रोफेशन असणारे भक्तगण ज्यांचे डोळे विज्ञानवादी आहेत, पण मनाने सर्वच जण पूर्णपणे आध्यात्मिक आहेत आणि म्हणूनच ते या समाजाला जागृत करणाऱ्या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
मंडळी, आपण पाहू शकता हे चालणारे यात्रिकी तळपत्या उन्हाची किंवा अचानक येणाऱ्या पावसाची किंवा पायाखाली येणारी वरचढ जमीन याची तमा न बाळगता एका ओळीने शिस्तबद्ध पद्धतीने मुखात गुरूंचे नामस्मरण करत कोणी हातात ध्वज तर कोणी हातात टाळ घेत तर कोणी वीणा, तर कोणी अब्दागिरी, तर कोणी सतत तेवत असणारी मशाल हाती घेत वसुंधरेचे संवर्धन करा आणि समाजाला या प्रदूषणाच्या विळख्यातून बाहेर काढा हा मोलाचा संदेश देत श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गस्थ होत आहे.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी.
वसुंधरा संवर्धनाच्या जनजागृतीचे कार्य करत चालणारी ही पायदिंडी आता पोहोचली आहे आर्या हॉटेल पारडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी. अतिशय उल्हासपूर्ण वातावरणात इथे दिंडीचे स्वागत करण्यात आले. या ठिकाणी सर्वच यात्रिकी व इतर भाविकांच्या अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या भाग्यवंत दात्यांचे नाव आहे शामराव रानबा पवार. या दात्यांचे मनपूर्वक कौतुक.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
भाविकांनो, ही पायदिंडी वसुंधरेचे संवर्धन करा असा संदेश देत चालत जरी असली तरी हा संदेश अंमलात सुद्धा आणत आहे, जसे की वृक्षारोपण करून. वृक्ष हे मानवासाठी जीवन आहे. कोरोनासारख्या महामारीच्या काळात झाडांपासून मोफत मिळणाऱ्या ऑक्सिजनचे महत्त्व आपणा सर्वांना कळले असेलच आणि त्यासाठीच प्रदूषित हवा शुद्ध करण्यासाठी व प्राणवायूमध्ये वाढ होण्यासाठी मार्गस्थ असणाऱ्या या दिंडीमध्ये ठिकठिकाणी वृक्षारोपण केले जात आहे. आज सायंकाळी आर्या हॉटेल पारडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी वृक्षारोपण संपन्न झाले आणि त्या ठिकाणी दोन अशी झाडांची संख्या लावली गेली. हे वृक्षारोपण करण्यासाठी संभाजी दत्ता पवार, सरपंच पारडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड आणि गजानन तुळशीराम मोरे, सरपंच निळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड तसेच इतर मान्यवर देखील उपस्थित होते. या मान्यवरांच्या उपस्थितीत हा वृक्षारोपणाचा उपक्रम सुंदररित्या पार पडला. म्हणूनच उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक आभार.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
वसुंधरा पायीदिंडी ज्या जिल्ह्यांमधून मार्गस्थ होत आहे तसेच ज्या तालुक्यामध्ये ही मुक्कामासाठी थांबत आहे त्यावेळेस रामानंद संप्रदायाच्या त्या तालुक्यातील भाविक भक्तगणांकडून सर्वोत्तपरी सेवा पायदिंडीसाठी केली जात आहे. हे भाविक जरी पायदिंडीमध्ये यात्रिकींप्रमाणे चालत नसले तरीही दिंडीमध्ये चालणाऱ्या यात्रिकींच्या राहण्याची, जेवणाची उत्तम सेवा करण्याचा सुंदर आणि दुर्मिळ योग त्यांना लाभला आहे. यामध्ये वरिष्ठ अगदी उत्साहात दिसत आहेत. लहान मुले तर पूजा होईपर्यंत फार कुतूहलतेने या सर्वांचे निरीक्षण आणि त्याचा आदर करत आहेत. किती ते थोर भाग्य या लहान मुलांचे की पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींची शिकवण आणि त्यांचा सहवास अगदी न कळत्या वयातच त्यांना लाभला आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गस्थ असणारी ही पायीदिंडी आता मुक्कामाच्या ठिकाणी अर्थातच के के मंगल कार्यालय, लोहा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी पोहोचली आहे. सर्व भाविकांच्या उपस्थितीत वाजत गाजत आणि फुलांच्या पायगड्या घालून अगदी उत्साहपूर्ण वातावरणात आणि जल्लोषात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे आणि यात्रिकींचे स्वागत करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले व त्यानंतर सर्व भाविकांच्या उपस्थितीत सांजारती संपन्न झाली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
सांजारतीनंतर रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे उमेश पंडितराव सरोडे. त्याचप्रमाणे महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश करण्यात आला आहे. ज्यांनी या पदार्थाचे दान केले त्यांचे नाव आहे उमेश सुरेश ढोबळे.
नाथ
रात्री शेजारती करण्यात येईल. तसेच वसुंधरा पायदिंडीमधील सर्वच यात्रिकी येथे विसावा घेतील. चला तर मग आपण सुद्धा विश्रांती घेऊया आणि भेटूया उद्या सकाळी एका नव्या ऊर्जेसहित. तोपर्यंत जय सियाराम.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.